शेतकरी मित्रांनो नमस्कार. कृषी भारत राहूल या यूट्यूब चॅनलवर मी राहुल पाटील पुन्हा एकदा आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो मित्रांनो. तर मित्रांनो आज तारीख आहे आठ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस वार शनिवार. आजचा चाळीसगावचा म्हैस बाजार दाखवतो मित्रांनो. बघा म्हशी भरपूर आलेल्या आहेत.
गुजरातून यायले का आपल्या?
गुजरातून आलेले आहेत का तुम्ही? किती आणले आहेत आज म्हशी?
दहा.
दहा म्हशी आहेत का? बरं, ही सुरुवातची लागण आहे का ताजे लागण आहे का?
लागण आहे ते आठ महिने.
आठ महिन्याची लागण. काय किंमत बरं हिची सांगायला?
म्हणजे पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णव हजार. काही व्यवहारात कमी जास्त होऊन जाणार का?
कमी जास्त होऊन.
बरं. तर मित्रांनो लागण म्हशी जर लागत असणार तुम्हाला आणि किंवा ताज्या जनलेल्या म्हशी किंवा तोलावरच्या तर त्यांच्याकडे उपलब्ध आहेत मित्रांनो. बघू शकता गुजरातचा माल आहे आणि चालू गाडीचा माल आलेला आहे त्यांच्याकडे. ही
ही बच्चेवाले आठ लिटर दूध आहे.
ती बच्चा आहे का तिचं आलं? आठ लिटर दूध आहे. दोघं वेळचं का? दोघं वेळचं आठ लिटर. तर मित्रांनो काय किंमत तिची सांगायला?
ठीक आहे, ऐंशी हजार.
ऐंशी हजार का? ऐंशी हजार मित्रांनो. व्यवहारात हिचं पण कमी जास्त होणार आहे. जाफरमध्ये क्वालिटी चांगली म्हशीची आपण बघू शकता.
एकदम गिर जाफर आहे सर्व डायरेक्ट.
हा जाफरमध्ये आणि जाफर म्हशी जर तुम्हाला घ्यायचे असतील तर बरं बरं.
एक पण अशी मसाना गावरान नाही आपल्या लावून.
ही
बच्चा आहे तिला ताजं.
हिचा ताजा बच्चा आहे का? काय किती देतं ही?
ही पण आठ लिटर दूध देते. आरा लावायला नाही आम्ही, तुम्हाला आणलेलं नाही.
बरं बरं.
नऊशे किलोमीटरहून म्हशी येतात.
आठ लिटर देते आता सध्या. तर मित्रांनो बघू शकता दोघं वेळचं आठ लिटर. काय किंमत तिची सांगायला?
तिची नव्वद हजार.
नव्वद हजार.
ती गिर जाफर आहे ना.
गिर जाफरमध्ये मित्रांनो प्युअर क्वालिटीचा माल आहे आणि गिर जाफरमध्ये जर तुम्हाला खरेदी करायची नंबर देणार आहे, त्या नंबर संपर्क साधून खरेदी करू शकता. ही लागण आहे का?
हा लागेल.
किती महिन्याची लागण आहे?
तीन चार महिन्याची निघाल.
तीन चार महिन्याची.
दूध पण आहे सात लिटर.
सात लिटर दूध आहे का? तर मित्रांनो सात लिटर दूध देते, चार महिन्याची लागण आहे आपण बघू शकता. म्हैस चांगली मोठ्या मापाची मित्रांनो, मोठ्या मापाची म्हैस जर घ्यायची असेल तर आपण बघू शकता. काय किंमत आहे सांगायला?
तिची एकवीस.
एक लाख वीस हजार. त्याच्यात कमी जास्त होऊन जाणार व्यवहारात. इकडची
तिकडची लागण आहे पाच सहा महिने
ही पण लागण आहे. किती महिन्याची? पाच सहा महिन्याची लागण आहे. पाच महिन्याची लागण आहे मित्रांनो. बघा इथं काही दूध बीत काहीच नाही का? का खाली पूर्ण दोन अडीच लिटर दूध देते.
देते. दोन दोन अडीच हजार एवढ्या.
काय हिची सांगायला?
तिचे का तिचे पंच्याहत्तर हजार.
हा पंच्याहत्तर हजार. बरं. तर मित्रांनो पंच्याहत्तर हजार व्यवहारात कमी जास्त होऊन जाणार आहे प्रत्येक म्हशीच्या मागे जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर. ही ही तीन महिन्याची लागण आहे.
हा लागण आहे तीन चार महिने.
हिची काय सांगायला किंमत?
तिचे का ऐंशी हजार.
हां ऐंशी हजार. तर मित्रांनो कुठली म्हैस तुम्हाला आवडत असेल, तीन थाने आहे काही?
तिचे कमी का बरं, ही तीनच स्थानी ना म्हणून तिचे कमी.
बरं. तर तुमचं नाव आणि नंबर सांगा भाऊ.
माझं नाव यश गवळे. नंबर ब्याऐंशी झिरो आठ अठ्ठेचाळीस पंच्याऐंशी एकतीस.
ऐंशी ब्याऐंशी झिरो आठ अठ्ठेचाळीस एकतीस.
ब्याऐंशी झिरो आठ अठ्ठेचाळीस पंच्याऐंशी एकतीस.
तर मित्रांनो त्यांच्याकडे म्हैशी आहेत. घरी पण आडे दिवस जर कोणी फोन केला तर भेटून जाते का?
भेटून जातं आपल्याकडे.
तर बरं.
दर हप्त्याला दोन गाड्या येतात आपल्या.
तर नक्की त्यांना संपर्क तुम्ही साधू शकता मित्रांनो. त्यांचा नंबर दिलेला आहे त्यांनी. लागण म्हशी लागत असेल किंवा ताज्या जनलेल्या त्या पण दोघं तिघं प्रकारच्या त्यांच्याकडे म्हशी आहेत मित्रांनो आणि प्युअर जाफरमध्ये आहेत. गुजरातची खरेदी त्यांचीवाली. तर नक्की त्यांना संपर्क करून तुम्ही या म्हशी खरेदी करू शकता. पुन्हा एकदा मी तुम्हाला म्हशी दाखवून देतो आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून.
हे संपूर्ण म्हशी आहेत, कारण की पुढे जागा नसल्यामुळे तुम्हाला दाखवू नाही शकत, मागूनच तुम्हाला दाखवतोय मित्रांनो. बरेच लोक कमेंट करतात लागण म्हशी दाखवा, बाकीचे सांगतात जनलेल्या, तर संपूर्ण आपण म्हशी कव्हर करतोय मित्रांनो. सध्या लागण म्हशी बाजारामध्ये कमी येत आहेत. आता ज्या होत्या हल्ली त्यांच्याकडे त्या मी तुम्हाला दाखवलेल्या आहेत मित्रांनो. तर बाकीच्या लागण आहेत, बाकीच्या तोलावरचे आहेत. का हो, काय किंमत सांगायला हिची? गणलेली का?
हिचे पचपन हजार.
हां, किती?
हा, जनलेले पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार का? किती देते दूध?
दूध सात लिटर.
हम्म सात लिटर आहे का? दोघं वेळचं सात लिटर आहे मित्रांनो, बघू शकता. पंच्याहत्तर हजार सांगायची किंमत आहे. म्हैस चांगली आहे बघा, मागून पुढून तुम्हाला संपूर्ण म्हैस दाखवलेली. कितव्यात जनली आहे? तर दुसऱ्यात का तिसऱ्यात?
दुसऱ्यात.
दुसऱ्यात. फोन नंबर सांगा बरं. फोन बहात बहात्तर अकरा चौदा चोपन्न.
बहात्तर अठरा अकरा अठरा चौदा चोपन्न चोपन्न.
तर मित्रांनो हे पारडू आहे तिचं आलं. सात लिटर दूध सांगताय, पंच्याहत्तर हजार किंमत आहे. व्यवहारात कमी जास्त करून घेणार आहे. दुसऱ्या वेतात जनलेली. जर तुम्हाला आवडत असेल खरेदी करू शकता. ही बघा, ही पण जनलेली. किती देते हो दूध?
सात लिटर देते आता.
सात लिटर देते का? दोघं वेळचं सात लिटर दूध आहे मित्रांनो. बघा कितव्यात जनली आता ही? दुसऱ्यात, तिसऱ्यात का?
दुसऱ्यात जनली. हो, दुसऱ्यात दुसऱ्यात तोंडात सहा दात आहे.
दुसऱ्यात, दुसऱ्यामध्ये जनलेली. बरं, मुरामध्ये मित्रांनो बघा, मुरामध्ये दुसऱ्यामध्ये जनलेली आहे.
दुसऱ्यात आहे हो. गरीब इतकी आहे, परत का काही सांगायचं काम नाही तिला.
सात लिटर दूध आहे, काय वांदा नाही. तर काय किंमत वगैरे सांगायला?
किंमत तिची नव्वद हजार आहे.
नव्वद हजार. बरं, काय व्यवहारात कमी जास्त करून घेणार?
तर हा होईल ना, होईल ना, थोडंफार होईल ना हो.
होईल. बरं, असं आहे. फोन नंबर सांगा तुम्ही.
मीडिया आले ते. हा ना.
Phone number, phone number, number
हा शहाण्णव नव नव शहाण्णव नव्याण्णव बावीस ऐंशी पाच
शहाण्णव नव्याण्णव बावीस ऐंशी पासष्ट.
पासष्ट.
तर मित्रांनो नंबर दिलेला आहे बघा. पिल्लू पालडू पण आहे, दोन दाखवणार तुमच्या समोर. सात लिटर दूध सांगताय दोघं वेळचं.
हो
तर नक्की त्यांना संपर्क करून खरेदी करू शकता मित्रांनो.
व्यवहार चालू आहे.
किती दिवस गेला? आठ पंधरा दिवस?
आठ दिवस.
आठ दिवस घेईल का? बरं, तर मित्रांनो आठ दिवस घेणार आहे. तोलावरची म्हैस आहे. काय हिची सांगायला?
एक लाख रुपये.
एक लाख रुपये. किती वेळात जाणेल?
हम्म?
दुसऱ्यात का तिसऱ्यात?
दुसऱ्यात दुसऱ्यात.
दुसऱ्यात आहे का? दुसऱ्यात आहे मित्रांनो. फोन नंबर सांगा बरं.
सत्त्याण्णव त्रेसष्ट त्रेचाळीस अडतीस ब्याऐंशी.
सत्त्याण्णव त्रेसष्ट त्रेचाळीस अडोतीस ब्याऐंशी. तर मित्रांनो बघू शकता तोलावरची म्हैसे खरेदी करू शकता, व्यवहारात कमी जास्त करून घेणार. काय हो किंमत बिंमत किती? काय किंमत म्हशीची? एक लाख चाळीस हजार. तोलावर आहे का? किती दिवस घेईल? आठ दिवस बाकी आहेत का? आठ दिवस. कितव्यात जाणेल आता मग? दुसऱ्यामध्ये जाणेल का तिसऱ्यात? तिसऱ्यात. तिसऱ्यामध्ये जाणेल. काय दुधाची कॅपॅसिटी किती राहील? आधी सात सात धुतलेलं आहे का? म्हणजे दोघं वेळचं चौदा लिटर धुतलेलं आहे तुम्ही.
बघा मित्रांनो, दोघं वेळचं चौदा लिटर सांगतायत. म्हैस चांगली मोठ्या मापाची म्हैस चांगली मित्रांनो, बघू शकता आपण. मागून पुढून संपूर्ण म्हैस दाखवलेली. फोन नंबर सांगा भाऊ. फोन नंबर हा
भूषण दिलीप
फोन नंबर.
सत्याहत्तर झिरो नऊ एकोणतीस चौऱ्याहत्तर एकोणतीस.
तर मित्रांनो नंबर दिलेला आहे. म्हैस जर तुम्हाला आवडत असेल तर नक्की तुम्ही संपर्क करू शकता मित्रांनो. किती देते हो दूध?
सहा साली
सहा सहा लिटर. कुठलं गाव तुमचं?
तळे
तळायचे आहेत का? काय किंमत सांगायला?
एकचाळीस
एक लाख चाळीस हजार का? एक मिनिट दादा, एक चाळीस सांगायची किंमत. दूध किती सांगितलं?
सहा सहा
सहा सहा लिटर. म्हणजे एका टायमाचं सहा लिटर आहे, दोघा टायमाचं बारा लिटर आहे.
एका टायमात बारा
बरं, एक चाळीसमध्ये काय कमी जास्त होणार होऊन जाईल का? तर मित्रांनो बघू शकता, मोठ्या मापाची म्हैस आहे, चांगली शांत दूध येते ना, धुवायला काही अडचण नाही. तर फोन नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव साठ एक्क्याण्णव त्रेचाळीस सत्याहत्तर.
अठ्ठ्याण्णव साठ एक्क्याण्णव त्रेचाळीस सत्याहत्तर. तर मित्रांनो नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर संपर्क साधून ही म्हैस तुम्ही खरेदी करू शकता. व्यवहारात कमी जास्त होऊन जाणार आहे. काय किंमत भाऊ म्हशीची?
ऐंशी हजार.
ऐंशी हजार. किती देते दूध?
चार चार.
चार चार का? आठ लिटर आहे का? दोन दाखवणार का कोणी? जर कोणी फोन केला दोन दाखवणार समोर, असं आहे का? कोणतं गाव तुमचं?
नगर तेवढा.
नगर देवड्याचे. काही व्यवहारात कमी जास्त होऊन जाणार?
मग होईल ना कमी जास्त.
बरं, फोन नंबर सांगा.
शहाऐंशी तेवीस पंच्याऐंशी त्र्याऐंशी त्र्याण्णव.
शहाऐंशी तेवीस पंच्याऐंशी त्र्याऐंशी त्र्याण्णव. तर मित्रांनो बघू शकता, नंबर दिलेला आहे, नंबरवर संपर्क साधून खरेदी करू शकता. किती दिवस गेल जाणायला?
अजून आठ दहा दिवस गेला.
आठ दहा दिवस गेल का? कितव्यात जणेल? तिसऱ्यात?
तिसऱ्या ते तिसऱ्या
तिसऱ्यात आहे का? बरं, आधी किती द्यायची दूध बीध?
आधी सहा लिटर काढले.
सहा लिटर का? दोघं वेळचं का एक टायमाचं?
नाही, दोघं टायमाचं बारा लिटर.
बारा लिटर. दोघं टायमाचं बारा लिटर, एका टायमाचं सहा लिटर काढलेले. तिसऱ्यात जणू राहिली मित्रांनो, बघू शकता तिसऱ्या वेत्यामध्ये. काय किंमत सांगायला?
एक लाख तीस हजार.
एक लाख तीस हजार. काही कमी जास्त करून घेणार का?
हो, मग कमी जास्त करून घेऊ.
कोणतं गाव तुमचं?
पाचवा मोवाडी.
पाचोरा मोवाडी. फोन नंबर सांगा.
नव्वद बावीस अठ्ठ्याहत्तर तेरा तीस.
नव्वद बावीस अठ्ठ्याहत्तर तेरा.
समाधान महाजन मोवाडी.
बर, तर मित्रांनो बघू शकता म्हैस चांगली खरेदी करू शकता आपण. तर मित्रांनो लागण म्हशी ज्या आहेत त्या थोड्याशा कमी आलेल्या आहेत बाजारामध्ये, बाकीच्या ताज्या आहेत आणि जनलेल्या आहेत आणि तोलावरच्या आहेत मित्रांनो. तर तुम्ही या बाजाराला व्हिजिट करू शकता, शनिवारच्या दिवशी भरतो मित्रांनो. व्यवहारात कमी जास्त करून घेतो. बाजार चांगला आहे, म्हशी खरेदीजोगता बाजार या. काही जास्त असे किमती आबडब नसतात, सांगायच्या किमती राहतात, त्याच्यात व्यवहारात शंभर टक्के इथं कमी जास्त होऊन जातं मित्रांनो. लाखा लाखाच्या म्हशी या ठिकाणी ऐंशी पंच्याहत्तर अशा भावाने विकल्या जातात मित्रांनो. तर नक्की या बाजाराला संपर्क करून तुम्ही खरेदी करू शकता. आपण नंबर दिलेला असतो प्रत्येक म्हशीवाल्यांचा, त्यात बाकीचे व्यापारी पण असतात, शेतकरी पण असतात. तर तुम्ही या बाजाराला व्हिजिट करून खरेदी करू शकता मित्रांनो. तर व्हिडिओ या ठिकाणी समाप्त होतो. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि काही कमेंट असतील तर त्या पण सांगा मित्रांनो. आपण लागण म्हशी पण दाखवलेल्या आहेत, काही ताज्या आणि जनलेल्या पण दाखवलेल्या आहेत मित्रांनो. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असणार तर सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. जय जवान, जय किसान, धन्यवाद.